सप्टेंबरच्या जीआरमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असा दावा केलाय राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे Babanrao Taywade यांनी. Marathwada तील जिल्ह्यात नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र असेल त्यांनाच फायदा होईल असंही ते म्हणाले. तर तायवाडेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पराग ढोबळेंनी, पाहूयात.
आपल्यासोबत आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade सर.
हा जो GR आलेला आहे हा 2000च्या कायद्यानुसार आहे. 2012चे जे नियम तयार करण्यात आले ते त्याला लागू आहे आणि दोन्ही ठिकाणी स्पष्ट उल्लेख आहे की ज्या व्यक्तीकडे किंवा ज्या व्यक्तीच्या वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी किंवा मराठा कुणबीची नोंद असेल तीच व्यक्ती त्यांच्या पाल्याकरता कुणबी मराठा कुणबीच्या जात प्रमाणपत्राची मागणी करू शकतो. ज्यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी मराठा कुणबीची नोंद नाही तो अर्ज करू शकत नाही. तीच प्रचलित पद्धत 2 तारखेच्या शासन निर्णयामध्ये टाकलेली आहे. आमच्या लक्षात पहिल्याच दिवशी आलं आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगितलेलं आहे की या 2 तारखेच्या GRचा OBCच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागत नाही, OBCला काही फरक पडत नाही. पुढे पुढे काही दिवसांनी जेव्हा हे सत्य लोकांच्या लक्षात येईल तेव्हा आमचं म्हणणं योग्य होतं हेच लोकांना मान्य करावं लागेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobale, Saam TV news, Nagpur.